मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शेळीच्या डिलिव्हरीचा लाईव्ह व्हिडिओ. ही गावरान शेळी आहे. डिलिव्हरी करताना कशी काळजी घ्यायची हे पण बघूया. ज्यावेळी शेळी 1 तास 2 तासात वेणार असते तेव्हा ती कास करायला लागते. सडामध्ये दूध येतं, सडाचा रंग पण लालसर दिसायला लागतो आणि पाठीमागे फुगा आलेला दिसतो, म्हणजे वेळ आली म्हणायची. ती खाली बसली तर बसू द्या, काही हरकत नाही. ती बसली की कधीकधी पिल्लाचं तोंड किंवा पाय बाहेर दिसायला लागतं. जोपर्यंत तोंड किंवा पाय दिसत नाही तोपर्यंत ओढायचे नाही. जेव्हाच पिल्लाचं तोंड किंवा पाय बाहेर दिसेल तेव्हा स्वच्छ हाताने हळूवार खालीच्या बाजूने ओढायचे. पिल्लू बाहेर आलं की त्याला पोत्यावर किंवा स्वच्छ कापडावर ठेवायचे. नाक तोंडातली घाण काढून घ्यायची आणि पिल्लाचा वास शेळीला द्यायचा. कारण काही शेळ्या आपलं पिल्लू ओळखत नाहीत किंवा जवळ घेत नाहीत, म्हणून वास देणं महत्त्वाचं असतं. नंतर शेळीची चीळ फोडायची आणि थोडाच चीक बाहेर काढायचा. थोड्या वेळानंतर पिल्लाला आपल्या हातानं थोडं दूध पाजायचं. 15 ते 20 मिनिटांनी पिल्लं आपोआप प्यायला लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या 2-4 दिवसात जास्त दूध पाजायचं नाही. जास्त प्यायल्यावर पिल्लाला अपचनाचा त्रास होतो. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण शेळीच्या डिलिव्हरीचा लाईव्ह व्हिडिओ बघितला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेळी पालक मित्रांना शेअर करा.